महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व हे भारतामध्ये अधोरेखित केलेलं आहे आणि त्यामुळं आपण महात्मा फुलेंना भारतीय शिक्षणाचे नव्हे तर आधुनिक भारताचे जनक म्हणून आपण त्यांना ओळखतो. आणि शिक्षण हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करणारी काही मंडळी आहे आणि या इरादा नावाची एक संस्था महाराष्ट्रामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण या विषयाला धरून एक महत्त्वाचं काम करते. या संस्थेला नुकतेच आता बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत. बारा वर्ष म्हणजे एक तप असतं आणि या तपानंतर एका वेगळ्या पद्धतीनं आणि एका नव्या दमदार अशा स्वरूपामध्ये इरादा ही संस्था परत मैदानामध्ये उतरलेली आहे. आज इरादा संस्थेच्या माध्यमातून गुणवंतांचा सत्कार सोहळा हा एक छोटेखानी कार्यक्रम पार पडला. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी इरादाचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, इरादा ही संस्था नेमकी काय आहे आणि आजचा जो कार्यक्रम झाला त्या पाठीमागची तुमची भूमिका काय होती आणि काय भावना आहेत तुमच्या आता या प्रसंगी?
नमस्कार, मी लक्ष्मण दावणकर. इरादा म्हणजे Educational Research and Development Academy, अर्थात शैक्षणिक संशोधन व विकास अकादमी. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदेमध्ये काम करणारे उच्च शिक्षित असणारे एक दहा ते पंधरा शिक्षक एकत्रित येऊन आम्ही शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या ज्या समस्या आहेत, यांच्या ज्या अडचणी आहेत, त्या सोडवण्याचं काम करण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि या आमच्या टीमच्या माध्यमातून आम्ही वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, शिक्षक व्यक्तिमत्व विकास आणि पालकांचं व्यक्तिमत्व विकास यांचा विकास करण्यासाठी, त्यांना येणाऱ्या शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी, त्यांच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्याचबरोबर दहावी बारावी नंतर पुढे काय आहे, त्यांच्या पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं समुपदेशन हेही आम्ही करतो. त्याचबरोबर एज्युकेशनल क्लिनिक नावाची आमची एक छोटासा उपक्रम आहे, ज्यांच्या माध्यमातून पालकांच्या ज्या काही समस्या आहेत पाल्याच्या बाबतीतच्या, त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. विविध तत्ववेत्याच्या, शिक्षण तज्ज्ञाच्या या ठिकाणी व्याख्यानाचं आयोजन करून शिक्षणावर बोलू काही या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये सध्या काय चालू आहे, शैक्षणिक प्रक्रिया कशी चालू आहे, शैक्षणिक धोरणं काय आहेत, याच्यावर आम्ही चर्चा आणि विचार मंथन करण्यासाठी यांचे व्याख्यान आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही पी एच डी धारक शिक्षक संघटना पी एच डी धारक शिक्षकांचा सत्कार करतो. त्यानंतर पुन्हा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक असतील, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक असतील, जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षक असतील, यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही त्यांचाही सत्कार करतो. त्याच
आणि या संस्थेच्या माध्यमातून गुणवंताचा सोहळा या ठिकाणी पार पडला. आपल्यासोबत राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक जगदाळे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय भावना आहेत तुमच्या आता या प्रसंगी? एक छोटेखानी मात्र सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे, काय वाटतंय या पार्श्वभूमीवर?
हम्म, खूप आनंद होतोय. खरं तर इरादाच्या माध्यमातून मागच्या बारा वर्षापासून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत मौलिक आणि अतिशय दमदार अशा प्रकारची कामगिरी या ठिकाणी सर्व आमचे शिक्षक बांधव करतायत आणि खरोखरच आनंद वाटतोय की या शिक्षकांनी केवळ आपल्यापुरता विचार न करता बाकीच्या शिक्षकांना काही प्रेरणा मिळावी, ज्यामध्ये मग राज्य आणि राष्ट्रीय शिक्षक असतील, पीएच डी धारक असतील किंवा विविध प्राधिकरणावर ज्यांची नियुक्ती झालेली आहे, अशाचा सर्वांचा सन्मान केलेला आहे. आणि या माध्यमातून खरं तर हा घरचा खरं तर आहेर ज्याला म्हणू आपण, की खूप आनंद होतोय, ऊर्जा मिळते आणि पुढील काम करण्यासाठी निश्चितच प्रोत्साहनपर अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये इरादाच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
तर सर, आजचा जो गुणवंतांचा सत्कार सोहळा हा कार्यक्रम आयोजित केला होता, या पाठीमागची नेमकी आपली भूमिका काय होती?
आमचे जे शिक्षक आहेत तळागाळामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करणारे, त्यांना राज्य पुरस्कार, जिल्हा पुरस्कार आणि राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालेला आहे. यांचा आम्ही सत्कार करून त्यांना मोटिवेशन करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून यांच्यासारखं यांनी जे कार्य केलेलं आहे त्यांच्या कार्याकडे पाहून आणखी इतर शिक्षकांनी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तशाच प्रकारे कार्य करावं, विद्यार्थी घडवावेत आणि त्यांना सुद्धा पुरस्कार मिळावेत अशा प्रकारची आमची भावना आहे. आणि या धर्तीतून आम्ही या गुणवंत शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे.
तर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांचा गौरव करून एक त्यांना प्रेरणा देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्यासोबत इरादाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. तर आतापर्यंतची वाटचाल दावणकर सरांनी सांगितली, यापुढून तुमची वाटचाल काय असणार आणि काही दोन तीन महत्वाच्या ठोस मुद्द्यांवर तुम्ही काम करताय का? आता इथून पुढे इरादाची वाटचाल काय असणार आहे? अध्यक्ष म्हणून काय सांगा?
आतापर्यंत काम करत असताना महिला शिक्षकांसाठी काम करणं बाकी राहिलेलं होतं. यापुढे इरादा परिवार हा महिला शिक्षकांसाठीचा मुक्तांगण नावाचा एक उपक्रम राबवतो की त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा, त्यामागचा हा खूप मोठा हेतू आहे आणि तो आम्ही या पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करणार आहोत. बालसाहित्य मेळावे घेणं असो की समाजसेवेचे काही कार्य आम्ही हाती या पुढल्या काळामध्ये घेणार आहोत, त्याची रूपरेषा आम्ही आत्ताच या सत्काराच्या माध्यमातून सगळ्यासमोर सादर केली. ते हळूहळू एका टप्प्यामध्ये इरादाचं काम आहे पूर्ण पूर्ण नेऊ.
इरादाचे सचिव आपल्यासोबत आहेत. सर, सचिव म्हणून तुम्हाला माझा प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं संस्थेचं काम या ठिकाणी लोकांमध्ये रुजतंय, पोचतंय, त्याचबरोबर हे काम डिजिटल माध्यमातून लोकांपर्यंत जावं यासाठी इरादा काही प्रयत्नशील आहे का, किंवा त्या रिलेटेड काही तुमच्याकडे विजन आहे का?
निश्चितच इरादा ही एक नामांकित स्वयंसेवी संस्था जे की विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या संदर्भानं काम गेल्या बारा वर्षापासून करते.
तर हे काम जास्त वेगानं सबंध महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे आणि त्याचा फायदा हा विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना झाला पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये येत असलेल्या नवनवीन संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पना ह्या अधिकाधिक सोप्या पद्धतीनं कशा समजून सांगता येतील त्यासाठी आम्हाला डिजिटल माध्यमाचा निश्चितच उपयोग करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये डिजिटल व्यासपीठ हे इरादाच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही विद्यार्थ्यांसाठी प्रयोगशाळा, तीही अद्ययावत प्रयोगशाळा, डिजिटल प्रयोगशाळा आम्ही या ठिकाणी इरादाच्या माध्यमातून सुरू करतोय, जे की फक्त कागदावरती प्रयोग न राहता ते प्रत्यक्षात कृतीत उतरले पाहिजे आणि खरा शास्त्रज्ञ हा प्रयोगशील कृतीतून तयार झाला पाहिजे. हा उद्देश एकंदरीत आमचा येणाऱ्या काळामध्ये इरादाच्या माध्यमातून असणार आहे. Thank you.
स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आणि अनेकदा चळवळीमध्ये सुद्धा आपण ऐकतो की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है और अभी से क्या बताए आसमां क्या हमारे दिल में है. अशा पद्धतीनं या या ठिकाणी जे काही पदाधिकारी, इरादा संस्थेचे पदाधिकारी आहेत, तर त्यांच्या मनामधला जो इरादा आहे तो विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल किंवा शिक्षण क्षेत्रामधली प्रत्येक सूक्ष्मातली सूक्ष्म गोष्ट, त्या गोष्टीला रडारवर घेऊन तर त्या गोष्टीमध्ये मूलगामी परिवर्तन करण्याचा इरादा, त्या प्रकारचे एक विजन या ठिकाणी या सगळ्यांमध्ये दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये इरादा संस्थेचं काम महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी आणि तळागाळापर्यंत पोहोचावं यासाठी ते प्रयत्नशील असल्याचं ते सांगत आहेत. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.